आणि एक महत्त्वाची बातमी, कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांना दोन वर्षांची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. कागदपत्र फेरफार प्रकरणी ही शिक्षा त्यांना सुनावण्यात आली आहे. कोकाटेंचा भाऊ सुनील कोकाटे यांनाही दोषी ठरवण्यात आले. दोन वर्षांचा कारावास आणि पन्नास हजारांचा दंड त्यांना सुनावण्यात आलेला आहे. नाशिक जिल्हा न्यायालयानं ही शिक्षा सुनावली आहे. एकोणीसशे पंच्याण्णवच्या कागदपत्र फेरफार प्रकरणी त्यांना ही शिक्षा सुनावण्यात आली आहे. माजी मंत्री तुकाराम निघोळे यांनी याचिका दाखल केली होती आणि त्यानंतर आता नाशिक जिल्हा न्यायालयात हा निकाल लागलेला आहे. माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात हा निकाल दिलेला असून माणिकराव कोकाटे यांच्या अडचणी आता वाढलेल्या आहेत. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, कृषिमंत्री माणिकराव कोकाटे हे अडचणीत आलेले आहेत. त्यांच्या विरोधात निकाल गेलेला आहे. त्यांना दोन वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली आहे. तर कृषी मंत्र्यांना दोन वर्षांची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. दोन वर्षांचा कारावास आणि पन्नास हजारांचा दंड त्यांना सुनावण्यात आलेला आहे. कागदपत्रांमध्ये फेरफार केल्याप्रकरणी त्यांना ही शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. आता यापुढे ते काय नेमका पर्याय स्वीकारतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
मुख्यमंत्री निधीतले जे फ्लॅट्स असतात ते फ्लॅट्स हे दोघं भावांनी की कमी उत्पन्न आहे आमचं, मी वकिली व्यवसाय करतो, की माझ्याकडे तेवढं आणि घर नाही आहे मला विशेष म्हणजे, हे असं सांगून तसे ॲफिडेविट्स वगैरे देऊन तसं हे करून ते फ्लॅट्स ते निर्माण व्ह्यू अपार्टमेंट आहे जे कॅनडा कॉर्नरला तिथे घेतलेले होते. त्या अनुषंगाने ह्या दोघांना जे आहे माणिकराव शिवाजी कोकाटे आणि त्यांचे जे भाऊ आहे विजय शिवाजी कोकाटे यांना जो सरकार पक्षाने जे दहा साक्षीदार तपासले त्याचा जो साक्षी पुरावा होता तो ग्राह्य धरून दोन दोन वर्ष शिक्षा आणि पन्नास पन्नास हजार रुपये दंड अशी शिक्षा ठोठावलेली आहे.
तर माणिकराव कोकाटे यांच्या अडचणी आता वाढलेल्या आहेत. त्यांची आमदारकी ही रद्द होण्याची चिन्ह आहेत. ते हायकोर्टामध्ये जाणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे आणि त्यानंतर आता या संदर्भात काय नेमक्या घडामोडी घडतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांना दोन वर्षांची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. कागदपत्रांमध्ये फेरफार केल्याप्रकरणी त्यांना ही शिक्षा सुनावण्यात आली आहे. कोकाटे यांचा भाऊ सुनील कोकाटे हेही यामध्ये दोषी आहेत. दोन वर्षांचा कारावास आणि पन्नास हजारांचा दंड त्यांना सुनावण्यात आलेला आहे. नाशिक जिल्हा न्यायालयानं ही शिक्षा सुनावलेली आहे. एकोणीसशे पंच्याण्णव सालच्या कागदपत्र फेरफार प्रकरणामध्ये न्यायालयानं ही शिक्षा सुनावलेली आहे. माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी ही याचिका दाखल केलेली होती आणि त्यानंतर आता नाशिक जिल्हा न्यायालयानं हा निर्णय दिलेला आहे, हा निकाल दिलेला आहे. माणिकराव कोकाटे त्यामुळे अडचणीत आलेले आहेत. कोकाटे यांना दोन वर्षांच्या कारावासाची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. तसंच पन्नास हजारांचा दंडही सुनावण्यात आलेला आहे. दरम्यान या संदर्भात विरोधकांकडून प्रतिक्रिया यायला सुरुवात झालेली आहे. विरोधकांनी टीका करायला सुरुवात केलेली आहे. तसंच माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी सुद्धा केलेली आहे.
नका, मी सगळ्यांना बाईट देतो, गर्दी करू नका.
दादा, तुम्ही दोन मिनिटं थांबा. बरं साहेब, नेमकं काय प्रकरण आणि काय नेमकी शिक्षा सुनावण्यात आली, आपल्याकडनं काय नेमकं आता?
हे बघा की ही राजकीय केस होती. गेल्या तीस वर्षापूर्वी ही केस रजिस्टर झालेली आहे. त्यावेळेस दिघोळे साहेब राज्यमंत्री होते. माझा आणि दिघोळे साहेबांचं राजकीय वैर होतं आणि त्या वैरत्वापोटी त्यांनी सरकारला सांगून माझ्यावरती ही केस केलेली होती. त्या केसचा निकाल तीस वर्षानंतर आज पहिल्यांदा लागलेला आहे. मेहरबान न्यायालयाने त्यांचा निकाल सुनावलेला आहे. निकालपत्र हे मोठं आहे, चाळीस पानाचं आहे. मी अजून वाचलेलं नाही. वाचून त्या संदर्भात मी आपल्याला व्यवस्थितपणे मार्गदर्शन करेल आणि त्यासाठी मी अपील या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
आपल्याकडनं आपल्याकडनं जामिनासाठी काही अ, या ठिकाणी
हा, जामीन तर नियमाने कायद्यानुसार जे काही करता येईल ते सगळं केलेलं आहे.
साहेब, पण जे सरकारी पक्ष होते त्यांचं असं म्हणणं होतं की आपण उत्पन्न कमी दाखवलं आणि सरकारचे सदनिका ह्या लाटल्यात आणि जे चार फ्लॅट घेतलेले होते त्यापैकी चारीचे चारी आपण आणि आपल्या भावाने ताब्यात घेतले.
नाही, आता त्या संदर्भात मी अजून जजमेंट वाचलेलं नाही. सरकारी वकिलांचं काय म्हणणं आहे तेही मला माहिती नाही. मी जजमेंट वाचलेलं नाही आणि ते जजमेंट वाचलं की मी तुम्हाला त्याच्यावरती सविस्तर या ठिकाणी न्यूज देऊ शकतो.
तर Manikrao kokate यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. ही राजकीय केस होती, माझं आणि दिघोळे यांचं राजकीय वैर होतं आणि त्यामुळे त्यांनी ही केस केलेली होती असं त्यांनी म्हटलेलं आहे. तसंच या जामिनासाठी आता आम्ही पुढे जाणार असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. पुढे मी अपील करणार असल्याचं Manikrao kokate यांनी म्हटलेलं आहे. कागदपत्र फेरफार प्रकरणामध्ये कृषिमंत्री Manikrao kokate यांना दोन वर्षांची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. पन्नास हजारांचा दंडही त्यांना ठोठावण्यात आलाय.
Zee चोवीस तास.